सोशल मीडियावर वादळ उठलं. मनोज जरांगेंच्या बातम्या न दाखवण्यासाठी चॅनल मॅनेज केले. उचला फोन आणि सोशल मीडियावर हॅशटॅग मनोज जरांगे नावानं जाम करा सोशल मीडिया. नाकातून रक्त, तोंडात सरकारला शिव्या. एक टीम जरांगेंना बदनाम करण्यासाठी ऍक्टिव्ह. मुंबई जाण्याआधी जरांगेंनी सांगितलं होतं, आपली एकी तोडण्यासाठी रात्रीच्या बैठका सुरू. नेमकं घडलंय का? मनोज जरांगे पाटलांच्या बाबतीत आजच्या डेटला जे घडतंय ते पूर्वनियोजित आहे असं म्हटलं तरी चुकीचं ठरत नाही. मुंबईला जाण्या अगोदरच मनोज जरांगे पाटलांच्या मनामध्ये शंका होतीच की आपली एकी तोडण्यासाठी एक टीम सरकारची ऍक्टिव्ह झाली आहे. त्यासाठी रात्री दोन दोन वाजेपर्यंत त्यांच्या बैठका सुद्धा सुरू आहेत. आपलेच नेते आपल्या विरोधात असणार आहेत, आपल्यातील जवळचे फुटीर निघणार आहेत. फक्त झालं असं, मुंबईपर्यंत कुणी कुठलाही डावपेच टाकला नाही. खरंच ज्यावेळी वाशीतून मनोज जरांगे पाटील रिटर्न फिरले त्यानंतर खरे डावपेच टाकण्यासाठी सुरुवात झाली आणि बघता बघता मनोज जरांगे पाटलांना बदनाम केलं गेलं. मूळ म्हणजे मनोज जरांगे पाटलांच्या मूळ मागणीवर येऊया. जी मागणी आहे ती स्वतःच्या फायद्याची किंवा स्वतःच्या स्वार्थापायी केलेली मागणी नाहीये. समाजासाठी लढणारा हा लढवय्या नेता आहे. त्यामुळे एखादी अर्धी जर चूक झाली असेल तर ती सुद्धा मराठा समाज मान्य करायला तयार आहे. शेवटी कोण आपल्या ताटातली भाकरी बाजूला ठेवून लोकांच्या भाकरीसाठी लढेल. मनोज जरांगे पाटलांच्या मागे कालही लाखो मराठा उभा होता आणि उद्याही राहील. फरक इतकाच झालाय की आपल्याला असं वाटतंय की आता मराठा आरक्षणाच्या मुद्द्याला चालढकल केली जाते. मूळ म्हणजे टीव्ही चॅनल्सवर या बातम्या दिसत नाहीयेत, त्यामुळे हे चॅनल मॅनेज तर केले नाहीत ना, असा प्रश्न सोशल मीडियाच्या माध्यमातून विचारला जातोय. तर एकंदरीत बघितलं तर गेल्या सात महिन्यांपासून मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन आणि उपोषण सुरू आहे. सगळे चॅनल जे आहेत त्यांनी मनोज जरांगे पाटलांच्या बातम्या दाखवल्या आणि शेवटपर्यंत लाईव्ह सुद्धा केलं. त्यामुळे आत्ताच्या घडीला ते कुठल्याही पद्धतीने मॅनेज झालेत असं नाहीये. फरक इतकाच आहे की मराठा लोक जे आहेत तेच आता मनोज जरांगे पाटलांकडे कानाडोळा करतायत. त्यामुळे आपल्याच माणसांनी जर हा विषय लावून धरला तरच हा विषय पेटत आणि ज्वलंत राहणार आहे. त्यामुळे होता होईल तेवढे व्हिडिओ मराठा आरक्षणासंदर्भातील किंवा मनोज जरांगे पाटलांच्या संदर्भातील जास्तीत जास्त जर तुम्ही शेअर करत असाल तरच व्हिडिओ जे आहेत ते सरकारपर्यंत पोहोचू शकतात. असं नाहीये की सरकार आंधळे. एकनाथ शिंदेंना दिसतंय आपण पंधरा तारखेनंतर घेणारं अधिवेशन पुन्हा पाच ते सहा दिवस पुढे ढकललंय. एकनाथ शिंदेंना दिसतंय अध्यादेशाचा जर कायदा होत नाही तर हेच मराठे आपल्या डोक्यावर येऊन बसतील. एकनाथ शिंदेंना हेही दिसतंय की मनोज जरांगे पाटलांच्या नाकातून रक्त सुरू झालेलं आहे. मनोज जरांगे पाटलांना प्रचंड त्रास होतोय. आज ना उद्या जर या माणसाला काही झालं तर हेच कोट्यावधी मराठे जे आहेत ते आपल्या मानगुटीवर बसतील. फक्त सध्या सरकार जे आहे ते दिसून आंधळं आणि ऐकून बहिरं बनतंय. पण त्यासाठी जी मनोज जरांगे पाटलांसाठी खरी ताकद ठरते ते म्हणजे मराठा समाज. त्या मराठा समाजाने त्यांची एकी अशीच टिकवून ठेवली पाहिजे. होता होईल तेवढे हे व्हिडिओ शेअर करा आणि जास्तीत जास्त जे आहेत ते hashtag Manoj Jarange Patil, hashtag Eknath Shinde या गोष्टींनी जे आहे ते सोशल मीडिया जाम करून टाका.
कुठल्याही पद्धतीने ना सोशल मीडिया मॅनेज होऊ शकते आणि ना टी व्ही चॅनल्स. फक्त तुम्ही हा विषय पेटत ठेवला पाहिजे. मूळ म्हणजे सगळा खेळ जो असतो तो चॅनलवाल्यांचा तरी किमान टी आर पीवरच असतो. त्यामुळे प्रश्न इतकाच आहे की मनोज जरांगे पाटलांचा मुद्दा हा तुम्हालाच पेटवत ठेवावा लागणार आहे. आपोआपच सगळ्या चॅनल्सवरती फक्त आणि फक्त मनोज जरांगे पाटीलच दिसतील. या मताशी तुम्ही सहमत आहात? कमेंट करा आणि हा व्हिडिओ होऊ द्या शेअर आणि अशाच बातम्यांसाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र पब्लिक.